वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. एका आठ वर्षाच्या मुलाचे अपहरण करून निर्घृण खून करण्यात आलाय. घडलेली हकीकत अशी की वाकड परिसरातील आठ वर्षाचा मुलगा हा खेळत असताना त्याला नराधमाने वडापाव देतो असं सांगून त्याचे अपहरण केले. नेमका काय प्रकार घडलाय याची हकीकत सांगितली आहे पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे पिंपरी चिंचवड ब्युरो चीफ समीर शेख यांनी. पाहुयात.
अल्पवयीन मुलाची हत्या करण्यात आली आहे. त्याच्यासोबत अनैसर्गिक अत्याचार केल्याचं देखील समोर आले आहे. नेमकी ही घटना काय आहे, काय सांगाल याविषयी?
दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी जे आहेत त्यांचा मुलगा, ज्याचं वय आठ वर्ष पाच महिने आहे, हा संध्याकाळी खेळण्यासाठी बाहेर गेलेला होता आणि त्यांनी साडेआठपर्यंत त्याची वाट बघितली, परंतु तो घरी आला नाही. यानंतर ते इतरत्र शोध घेऊन पोलीस स्टेशनला आले. त्याप्रमाणे मग I P C तीनशे त्रेसष्ट याप्रमाणे वाकड पोलीस स्टेशन यामध्ये सदर मुलाचं कोणीतरी अपहरण केलेलं आहे याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या अनुषंगानं पोलिसांनी सदर ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेजची पडताळणी केली असता त्यांना असं लक्षात आलं की हा जो मुलगा आहे, फिर्यादीचा मुलगा, तो एका इसमासोबत चालत जाताना दिसत आहे. त्याप्रमाणे पोलिसांनी त्या ज्याच्यासोबत चालत जात आहे त्याचा शोध घेतला. त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलं. सर्वप्रथम तो उडवा उडवीची उत्तरं देत होता किंवा वेगळ्या वेगळ्या वेळी वेगळी वेगळी माहिती सांगत होता, त्यामुळे त्याच्यावरचा संशय आणखीन बळावला. त्याकडे सविस्तर चौकशी केली असता त्यानं सांगितलं की वडापाव खायला देतो म्हणून त्या मुलाला तो सोबत घेऊन गेलेला आहे आणि पुढं नेऊन मग हा जो फिर्यादीचा मुलगा आहे त्याच्यावर अनैसर्गिक संभोग करून तो मुलगा नंतर आरोपीबद्दल माहिती देईल किंवा सर्वांना सांगेल या भीतीपोटी त्या मुलाचा त्या ठिकाणी आरोपीने खून केलेला आहे आणि त्याची जी बॉडी आहे ती निर्जन ठिकाणी आणि झाडाझुडपांमध्ये टाकलेली आहे. सदर घटनेच्या अनुषंगानं पोलिसांनी जी बॉडी आहे ती आरोपीच्या सांगण्याप्रमाणे हस्तगत केलेली आहे. त्यामध्ये तीनशे त्रेसष्टच्या गुन्ह्याला तीनशे दोन, त्याचबरोबर पोक्सोचे कलम चार, कलम सहा, त्याचबरोबर I P C तीनशे सत्याहत्तर ही वाढीव कलमं लावण्यात आलेली आहेत आणि सदर आरोपीला अटक करण्यात आलेली असून मेडिकल आणि इतर अनुषंगानं जो तपास आहे तो तपास या ठिकाणी A P I Nalawade Wakad police station हे करत आहेत.
हा आरोपी रसाच्या दुकानामध्ये काम करत होता आणि मागील तीन दिवसांपासून त्या ठिकाणी काम करत होता. तर मागील एक दोन वेळा तो मुलगा त्या ठिकाणी रस प्यायला गेलेला होता. तर आरोपीनं त्याला रस दिलेला होता, त्यामुळे तो मुलगा त्या ठिकाणी परत गेला होता. आणि प्रत्यक्ष किंवा अशी जास्त स्वरूपात ओळख नसली तरी अशा तुटपुंज्या ओळखीवर त्यानं त्या मुलाला वडापाव देण्याचं आमिष दाखवून त्याला सोबत घेऊन याप्रमाणे सदरचा गुन्हा केलेला आहे.
अशा घटना घडू नयेत म्हणून पालकांना तुम्ही काय आवाहन कराल?
दोन गोष्टी आहेत यामध्ये. सर्व पालकांनी आपली जी मुलं आहेत ती कोणासोबत खेळायला जातात, ओळखीच्या ठिकाणीच खेळायला जातात का, आणि त्यांची इतर कंपनी काय आहे या बाबतीमध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. विशेषतः मुलांच्या जे अल्पवयीन मुलं आहेत आणि मुली आहेत त्यांच्या बाबतीमध्ये सावधपणाने आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर इतर जे दुकानदार आहेत त्यांना पण आम्ही वारंवार सूचना दिलेल्या आहेत. माननीय पोलीस आयुक्त सर यांचा एकशे चव्वेचाळीसचा आदेश पण आहे, त्याप्रमाणे कोणत्याही दुकानामध्ये कामगाराला ठेवण्यापूर्वी त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन आणि संबंधित पोलीस स्टेशनला माहिती देणं बंधनकारक आहे. यामध्ये हा रसवंती गृहाचा जो मालक आहे त्यांना पण अशा प्रकारे माहिती दिलेली नव्हती, तर त्याच्यावर आपण एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.